देशात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे, त्यामुळे Kolhapur जिल्हा परिषदेत अध्यक्ष आणि पंचायत समितीत सभापती भाजपचाच व्हावा अशा स्पष्ट सूचना वरिष्ठांकडून मिळाल्या आहेत. याप्रमाणे दोन्ही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपचंच वर्चस्व असेल असा ठाम निर्धार भाजपचे माजी जिल्हा सरचिटणीस शिवाजी बुवा यांनी व्यक्त केला. राधानगरीमध्ये भाजपच्या मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्यात आले. त्यासाठी मोठ्या संख्येनं उमेदवारी अर्ज दाखल झालेत. यावेळी भाजपचे माजी जिल्हा सरचिटणीस शिवाजी बुवा यांनी Kolhapur जिल्हा परिषदेमध्ये भाजपचा अध्यक्ष व्हावा तसंच पंचायत समितीमध्ये आपल्याच पक्षाचा सभापती व्हावा अशा सूचना वरिष्ठांच्या आहेत. त्या अनुषंगानं सर्वांनी कामाला लागा असं आवाहन केलं. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत असं जिल्हा सरचिटणीस भिकाजी जाधव यांनी सांगितलं. मेळाव्याला जिल्हा चिटणीस अनिल देसाई, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी अर्डे, तालुका अध्यक्ष स्वप्नील जरग, डॉक्टर सुभाष जाधव, विजय बाबा mahadik, डी जी चौगले, महेश पाटील, विलास रणदिवे, सुजाता जाधव, ऋतुजा पाटील, सुधाकर गुरव, रामभाऊ पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.